Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोथरूड येथील राहणारा केदार सोमण याने उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट केली होती. ही पोस्ट समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर मनसे प्रवक्ते हेमंत संभूस यांनी सुमन यांचा पत्ता शोधत आज सकाळी थेट त्यांच्या घरावर धडक दिली. सुमन यांच्या घरी मनसे कार्यकर्ते पोहोचल्यानंतर त्यांनी दरवाजा उघडला नाही. त्यानंतर पोलिसांना याची माहिती मिळाली आणि पोलीस कोथरूड येथील इंद्रधनु सोसायटीमध्ये पोलिसांनी मनसे कार्यकर्त्यांना सोसायटीच्या मुख्य द्वारापासून बाजूला केलं आणि रस्त्यावर घेऊन गेले आणि त्यानंतर केदार सोमण याला पोलिसांनी ताब्यात घेतले. मात्र केदार सोमण याला घेऊन जात असताना मनसे कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या गाडीवर चालून जात मोठा गोंधळ घातलाय.
की काय प्रकरण होतं, कोण होता तो, काय केलं होतं?
कोथरूडमध्ये इंद्रधनु सोसायटी म्हणून आहे, तिथे केदार सोमण नावाची व्यक्ती राहते. त्याने राजसाहेबांविषयी अतिशय अश्लील पद्धतीने ट्विट केलेलं आहे आणि फेसबुकला पोस्ट टाकलेली आहे आणि त्याच्यासाठी म्हणून त्याला मारायला म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. पण आता पोलीस आलेले आहेत, पोलीस त्याला ताब्यात घेत आहेत. आमची मागणी आहे, कारण का त्या पोस्टमध्ये जर तुम्ही नीट बघितलं तर त्यांनी दोघांची नावं घेतली आहेत. राजसाहेबांविषयी बोललेलाच आहे, पण उद्धवजींबद्दल पण त्याने वक्तव्य केलेलं आहे. याचा अर्थ कोणीतरी राजकीय हेतूने त्याला प्रेरित केलेलं आहे. कारण आत्ताची एकंदरीत जी काही परिस्थिती चालली आहे ती परिस्थिती बघता ही दोन नावं घेणं म्हणजे याचा अर्थ कुठल्या तरी पक्षातल्या कुठल्या तरी माणसाने त्याला ह्याच्यासाठी तयार केलेलं आहे. कारण त्यांनी पोस्टमध्ये असं भासवलं की मी ठाण्यावर राहतो. आम्ही त्याचा पत्ता शोधला, पत्ता शोधल्यावरती आम्हाला कळलं तो इथे राहतो आणि म्हणून आम्ही सगळे इथे आलेलो. आणि आता पोलीस आले, त्याला ताब्यात घेत आहेत, पण त्याला नाही सोडणार.
तुम्ही घरी गेले होते त्याच्या?
घरी गेल्यावरती दरवाजा वाजवला, दरवाजा उघडल्यावरती त्याच्याला सेफ्टी डोअर आहे, परंतु त्याला कळल्यावरती तो बाहेर नाही आला, आतमध्ये पळाला. आम्ही बराच प्रयत्न केला त्याला बाहेर काढण्याचा, पण तो बाहेर आलेला नाहीये आणि पोलीस आले. आता आता बघू काय होतंय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.